नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वयाच्या साठीनंतरचे खरे तुमचे स्वातंत्र्य. आता मी स्वतःच माझ्यासाठी पुरेसा आहे. चला तर मग, साठ वर्षाचे वय झाल्यानंतर असे काय कराल की आयुष्यात कोणाची तुम्हाला गरजच पडणार नाही. म्हणजेच तात्पर्य हे आहे की असे काय करायला पाहिजे की तुमचे आयुष्य साठ वर्षानंतर अस साठ वर्षानंतर तुम्ही तुमच्यासोबत कोणी बोलायला नसले तरी तुम्ही स्वतः सक्षम असाल, किंवा असा कोणता बॅकअप प्लॅन तयार असायला हवा की कोणीही नसले तरी तुमच्यासोबत तुम्ही स्वतः असणे हा सुद्धा तुमचा एक बॅकअप प्लॅन असायला पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला कोणाची गरजच पडणार नाही. नेहमीच असेच ऐकण्यात येते की आता तर म्हातारपण आहे, आता काय होईल. म्हणजेच काय की प्रत्येकाला वाटतं की वयाची साठी ओलांडल्यानंतर आता आपल्याला कोणाची तरी गरज पडणार आहे किंवा आपल्याला कोणाच्या तरी मदतीची गरज आहे. परंतु वास्तविक म्हातारपण हे एक नवीन म्हातारपण म्हणजे साठ वर्षानंतर हे एक नवीन सुरुवात आहे. जर तुम्ही सिक्स्टी प्लस नंतर कोणाची गरजच नाही असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायला हवाच. तर आज आपण रिटायरमेंट नंतरचे नंतर बोलतच नाही, तर त्या प्रत्येकाच्याच जीवनाचा आपण या ठिकाणी जीवनाबद्दल बोलत आहोत, जे प्रत्येक क्षण तुमच्या हातात आहे आणि तुम्ही तो ज जगायला हवा. जो प्रत्येक क्षण वयाच्या साठीनंतर प्रत्येक क्षण तुम्ही हा तुमच्या स्वतःसाठी जगायला हवा किंवा प्रत्येक क्षण हा तुमचा असायला हवा, जिथे कोणतीच प्रसिद्धी तुमचा आत्मसन्मान आणि आत्मनिर्भरतेला ठेच पोहोचू शकणार नाही. वयाच्या साठीनंतर काय होतं की बरेच लोक जीवनाच्या अंतिम पडाव या दृष्टीने त्याकडे बघतात, परंतु हे एक नवीन अध्यायाची सुरुवात आहे. हा शेवटचा पडाव नसून या आत यापासून म्हणजेच वयाच्या साठीनंतर तुमच्या आयुष्यात एका नवीन अध्यायाची सुरुवात आता होणार आहे.
तुम्ही आतापर्यंत जे काही शिकले आहात, रिटायरमेंटच्या आधी जी काही तुमची नोकरी असेल किंवा तुम्ही नोकरी करत जरी नसाल तरी सुद्धा आयुष्य माणसाला खूप काही शिकवत असतं. त्यासाठी रिटायरमेंटचीच गरज नाही आहे तर किंवा कोणत्या नोकरीचीच गरज नाही, तर आयुष्य हे माणसाला खूप काही शिकवत असतं. आता तुमच्याकडे जे काही अनुभव आहे ते आता तुमच्याकडे आहे, जे वयानुसार आलेले आहे किंवा तुम्ही नोकरीत असताना तुमच्या नोकरीचे जे काही अनुभव आहे ते अनुभव आता तुमच्याकडे आहे आणि ते आता नवीन पद्धतीने जगण्याची आता वेळ आलेली आहे. कधी तुम्हा तुम्ही असा विचार केला आहे का की साठ वर्षानंतर तुम्हाला कोणाकडे का जावं लागेल? तुमच्याकडे आता तुमच्या विचाराची ताकद आहे, जे विचार आहे आणि ती जी क्षमता आहे ती तुम्ही तुमच्या तुमचा स्वतःचा रस्ता तुम्ही आता स्वतः निवडू शकता. सुरुवात जशी वयाच्या पंचवीस वर्षानंतर तुम्ही केली, तुम्ही जॉब केला, त्यावेळेला तुम्ही भांबावलेले होता, त्यावेळेला तुम्ही थोडे बिथरलेले होता, कारण आता पुढे काय, कारण अनुभव कशाचाच नसल्यामुळे. परंतु हा जो पडाव आहे म्हणजेच वयाच्या साठीनंतर तुमच्याकडे आता भरपूर अनुभव आहे, तुम्ही तर भरपूर अनुभव तुम्ही मिळवलेला आहे, तुमच्याकडे क्षमता आहे विचार करण्याची आणि त्यामुळे काय होईल की कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हाला कोणाचीही गरज पडणार नाही असं मला वाटतं. कारण तुम्ही तुमचा रस्ता आता स्वतः निवडू शकता. आता वेळ आलेली आहे त्या क्षमतांना ओळखण्याची, ज्या क्षमता तुमच्यात आहे, त्या ज्या क्षमतांना तुम्ही नोकरीत असताना किंवा तुम्ही जॉब करत असताना ज्या क्षमता तुमच्यातल्या दडपलेल्या होत्या त्या क्षमतांना ओळखण्याची आता वेळ आलेली आहे. त्याचा योग्य उपयोग करण्याची आता वेळ आलेली आहे. वयाच्या साठीनंतर पैशाच्याच बाबतीत काय विचार म्हणजे विचार करायचा का, तर विचार करावा लागतो का? तर रिटायरमेंटनंतर आर्थिक बाबती बाबतीत तुम्ही कुठल्या योजना हे केली आहे का, बनवली आहे का? बघा काय होतं की रिटायरमेंटनंतर पैशाची गरज ही तेवढ्याच पद्धतीने पडत असते. कारण आता प कमावण्याचा मार्ग तुम्ही जोपर्यंत तुम्ही तरुण होतात तोपर्यंत तुमच्यात पैसा कमावण्याची ताकद होती, परंतु आता हा पडाव जो साठीनंतरचा आहे, तर या वयात तुम्हाला कुठल्याही गोष्टी योग्य शिकण्यासाठी आता वेळ लागेल. परंतु मन जर तुमचं खंबीर असेल तर कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हाला वेळ लागणार नाही. परंतु काही गोष्टीची योजना करणे खूप गरजेचे असते. आता वयाच्या साठीनंतर पैशाच्या बाबतीत तुम्ही काय विचार केला किंवा रिटायरमेंट नंतर तुम्ही आर्थिक बाबतीत कुठली योजना बनवली आहे का, किंवा तुमच्याकडे असे कुठले साधन आहे का जे बिना कोणाच्या मदतीशिवाय आत्मनिर्भर तुम्हाला बनवू शकेल? तर आजच्या युगात वयाचे कोणतेही बंधन नाही. कुठलीही गोष्ट शिकायला कोणत्याही वयाचं बंधन नाही, कुठल्याही वेळेचं बंधन नाही. तुम्ही कुठल्याही वेळेपासून कुठलंही नवीन गोष्टी तुम्ही शिकू शकता. तुम्ही घरी बसून सुद्धा आता पैसा कमवू शकता. त्यासाठी फ्री ब्लॉगिंग करू शकता. यूट्यूबसारखं हे आहे, फ्री लॉ लॉगिन लॉगिनसारखे मध्ये तुम्ही कमवू शकता. त्यामध्ये तुम्ही रायटिंग, डिझायनिंग अशा प्रकारचे स्किल जे तुम्ही शिकू शकता आणि त्यानंतर तुम्ही ऑनलाईन पैसे कमावू शकता. तर तसेच ऑनलाईन कोर्सेस आहे. जो काही तुमचा अनुभव आहे त्या अनुभवाचा उपयोग करून तुमच्याकडे काही खास ज्ञान असेल तर तुम्ही काही कोर्स बनवू शकता आणि ते कोर्स तुम्ही विकू शकता. त्यानंतर येते ब्लॉगिंग. तुम्ही ब्लॉगिंगसुद्धा करू शकता किंवा यूट्यूबसुद्धा क तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आर्थिक बाजू तुमची आर्थिक मिळकत तुम्ही मिळवू शकता. कारण तुम्ही तुमची कला दाखवून शकता आणि तुमच्या गुणवत्तेला उजाळा देऊ शकता. हे असे काही गोष्टी आहे ज्याद्वारे तुम्ही तुमची अर्निंग मात्र करू शकता. त्यामुळे काय होईल, एकतर तुमच्या गुण तुमच्यात जे गुण आहे त्या गुणाला उजाळा मिळेल, तुमचं म मन रमेल, तुमचा वेळ चांगला जाईल, तुम्ही आत्मनिर्भर बनाल, तुमच्यात आत्मविश्वास वाढेल आणि ह्या सगळ्या गोष्टीबरोबर तुमच्याकडे पैसासुद्धा येईल, अर्निंगसुद्धा तुमची चांगली होईल, नाही का? परंतु या सर्व गोष्टी तुम्ही स्वतःला किती तयार करता यावर अवलंबून आहे.
तुम्ही टेक्निकली किंवा तांत्रिकदृष्ट्या किती सक्षम आहात? आज काय आहे की आजकाल इंटरनेट इंटरनेटने आपल्या जीवनाला खूप सोपे केले आहे. इंटरनेटमुळे प्रत्येक गोष्टी शिकणं हे आज घरी बसून तुम्ही शिकू शकता. ज्या काही तुमच्या उपयोगाच्या आहे किंवा ज्या काही तुम्हाला गोष्टी शिकायच्या आहे, ज्या काही छंद तुमचे तुम्हाला जोपासायचे आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही घरी बसूनसुद्धा इंटरनेटद्वारे तुम्ही शिकू शकता. आता बघा, तुमचा स्मार्टफोन जो आहे तो तुमच्यासाठी फक्त बोलण्याचे साधन नाही, तर त्याच्याद्वारे तुम्ही बँकिंग करू शकता, बँकेचे व्यवहार तुम्ही घरी बसून करू शकता, तुम्ही त्या त्याद्वारे तुम्ही शॉपिंग घरी बसून करू शकता, मित्रांना बोलू शकता, तुमच्या कुटुंबासोबत तुम्ही जोडले जाऊ शकता, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही एकत्र येऊ शकता. आणि यामुळे स्मार्टफोन आणि इंटरनेटच्या मदतीने तुम्ही जगाशी जोडले जाऊ शकता. बसल्या बसल्या तुम्ही कामसुद्धा करू शकता. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की तुम्ही या तंत्रज्ञानाचा वापर करून शिकवण्याऐवजी तुम्हा तुम्ही त्या तंत्रज्ञानाचा फायदा कसा घेऊ शकता, नाही का? ऑनलाईन ऑनलाईन तुम्ही ट्विटर बन बनवून डि डिझायनिंग, डिजिटल मार्केटिंग तुम्ही शिकू शकता, नाही का? ऑनलाईन ट्विटरद्वारे तुम्ही डिजिटल मार्केटिंग शिका. आणि तुम्हाला माहीत आहे, आजपासून काही वर्षानंतर तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय करू शकता. जर तुम्ही आजपासून सुरुवात केली, कुठल्याही गोष्टीला जर तुम्ही सुरुवात केली तर आजपासून काही वर्षानंतर तुम्ही एक व्यावसायिक झालेले असाल किंवा तुम्ही तुमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू करू शकता. तुम्ही खरंच मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या स्वस्थ आहेत आहात का? म्हणजेच तुम्ही तंदुरुस्त आहात का? आता बघा, शारीरिक तंदुरुस्ती म्हणजेच तुम्हाला कुठलाही आजार नसणे किंवा शारीरिकदृष्ट्या हात पाय सगळ्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित असणे आणि त्याचबरोबर ज्याप्रमाणे शारीरिक दृष्ट्या स्वस्थ असणे महत्त्वाचं आहे, त्याच बरोबर मानसिकदृष्ट्या स्वस्थ असणे देखील खूप गरजेचं आहे. हा प्रश्न यासाठी महत्त्वाचा आहे की वय वाढल्यानंतर शरीरात शरीर आणि मन दोन्ही सांभाळण्याची गरज आहे.
तुम्हाला फक्त पैशाचीच नाही तर स्वास्थ्यसुद्धा तेवढ्याच पद्धतीने तुम्हाला सांभाळावं लागतं. तुमचं आरोग्य, स्वास्थ्य म्हणजेच तुमचं आरोग्यसुद्धा तुम्हाला सांभाळणे खूप गरजेचे आहे. जसं पैसा मिळतो त्याच पद्धतीने तुमचं आरोग्य नीट ठेवणे हे सुद्धा तुमची जबाबदारी राहील. स्वतः आरोग्याची तुम्ही काळजी घ्यावी, तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. स्वस्थ शरीर म्हणजेच तुम्हाला स्वस्थ शरीर म्हणजेच काय करावं लागेल, तुमचं स्व शरीर स्वस्थ राहण्यासाठी तुम्हाला रोज योगा करावा लागेल, हलकी फुलकी एक्सरसाइज करावी लागेल आणि तुम्हाला रोज फिरायला जावं लागेल. त्याचबरोबर आता मानसिक स्वास्थ्यासाठी आपण बोलू तर मानसिक श स्वास्थ्यासाठी, मानसिक शांतीसाठी तुम्ही रोज ध्यानधारणा करू शकता, प्राणायाम करू शकता आणि तुमच्या मनाला शांत ठेवायचं म्हणजेच तुम्ही चांगली झोप हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. हे मानसिकदृष्ट्या चांगली झोप येणे किंवा चांगली झोप लागणे हे खूप गरजेचं आहे तुमच्या शारीरिक आरोग्यासाठी आणि मानसिक आरोग्यासाठी, दोन्हीसाठी सुद्धा चांगली झोप हे खूप महत्त्वाची आहे. तर सर्वात महत्त्वाचा हिस्सा म्हणजेच झोप आणि त्याकडे आता तुम्ही दुर्लक्ष करू नका. त्याचबरोबर काय आहे की आनंदी राहा, आनंदात राहणे आणि दिवसातून दहा मिनिट तुम्ही स्वतःसोबत बोला, स्वतःला बोला, तुमच्या स्वतःसाठी वेळ घालवा, स्वतःसाठी स्वतःसोबत बोलत राहा आणि तुमच्या आवडीच्या गोष्टी करण्यात तुम्ही वेळ घालवा. बघा काय आहे की आपल्या सगळ्यात जवळचा मित्र जर कोणी असेल तर ते स्वतः आपण असतो आणि त्यामुळे स्वतःसोबत बोलणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे काय होईल की तुमची मानसिकदृष्ट्या तुम्ही सक्षम बनाल. त्याच ब बरोबर काय होईल की तुमच्या आवडीच्या गोष्टी करण्यात तुम्ही वेळ घालवा, त्यामुळे तुमचं मन प्रसन्न राहील. आणखी महत्त्वाची गोष्ट बोला सांगते मी तुम्हाला की त्याचबरोबर तुम्ही आरोग्य विमा काढणेसुद्धा खूप गरजेचं आहे. आरोग्यासंबंधी तयारीत तुम्ही राहायला पाहिजे. कारण काय आहे की आता वय झाल्यानंतर आपण आता वय झालं म्हणजे कुठल्याही गोष्टीने असं म्हणत नाही आपण, परंतु आपण तयारीत असायला हवं, नाही का? काय आहे की सिक्स्टी प्लस नंतर आरोग्यासंबंधी तुम्ही तयारीत राहायला हवं, कारण कोणत्याही कठीण प्रसंगी तुम्ही तयार असायला हवं. जेवढं लक्ष तुम्ही शरीराकडे, मनाकडे द्याल तेवढंच तुमचा आत्मविश्वास आत्म आणि आत्मनिर्भर आणि आत्मविश्वासपूर्ण तुम्ही जीवन जगाल. आता रिटायरमेंटनंतर जीवनात सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे ते असते नातेसंबंध. बघा, रिटायरमेंटपूर्वी तुम्हाला तो वेळ देता येत नाही. जो वेळ नातेसंबंधासाठी द्यायला पाहिजे तो वेळ आपण कामाच्या याच्यात आपण देऊ शकत नाही. परंतु नातेसंबंधात एक महत्त्वपूर्ण बदल तो म्हणजे नातं कुठल्याही गोष्टीवर कुठल्या अटी शर्ती किंवा कुठल्याही म मनात काही ठेवून, असं आपण म्हणू शकतो की मनात कुठल्याही गोष्टी किंवा द्वेष भावना ठेवून ते नातं जोडल्या जाऊ शकत नाही किंवा ते सांभाळल्या जाऊ शकत नाही. तर नातं जर सांभाळायचं असेल तर त्या नात्यामध्ये समजदारीने नातेसंबंध जपणे खूप गरजेचं आहे. जेवढं तुम्ही तुमच्यासाठी गरजेचं आहे तेवढं दु समोरच्यासाठी सुद्धा. जेवढी तुमची चांगली भावना तेवढीच तुमच्याबद्दल समोरच्या लो माणसाची सुद्धा असणे, भावना चांगली असणे खूप गरजेचं आहे. आता तुमच्याकडे प्रत्येक नात्याकडे नवीन नजरेने पाहण्याची आता वेळ आलेली आहे. बघा, प्रत्येक नातं हे नवीन नजरेनं तुम्ही पाहायला पाहिजे. तुमच्या सोबत जोडलेले प्रत्येक गो गोष्टीकडे तुमचा तुमच्यावर त्याचा परिणाम होतो. त्या नात्याचा तुमच्यावर थेट परिणाम होत असतो. त्यामुळे तुम्हाला आता निवड ही क जे निवड केलेली असते, तुमचं नातं जे जोडलेलं असतं ते प्रत्येक नातं ही तुमची निवड करावी लागते की तुम्ही आता कोणासोबत राहणार आहात किंवा तुम्हाला आता कोणासोबत राहायचे आहे किंवा कोणाशिवाय तुम्ही जगू शकता. नात्यात संतुलन ठेवायला हवं. जे लोक तुम्हाला समजून घेतात, बघा कोणासोबत आपल्याला जगायचं आहे, कोणासोबत आपल्याला राहायचं आहे, तर जे लोक तुम्हाला समजून घेतात, जे लोक तुमच्या मन भावनांची कदर करतात, जे लोक तुमच्या मनाची ज जपणूक करतात, त्यांच्याच सोबत वेळ तुम्ही घालवा. नाहीतर विनाकारण नातं नातं म्हणून तुमच्या मनाची घालमेल होऊन तुमचं आयुष्य मात्र कमी होतं. आणि म्हणून असंच नातं जोडा की जिथे तुमच्या मनाचं, भावनांची कदर केल्या जाते, तुम्हाला समजून घेतल्या जाते आणि त्याच लोकांसोबत तुम्ही वेळ घालवा. त्याचबरोबर काय आहे की आता ह्या वयात असं म्हणू आपण की आता अपेक्षा सोडून द्या, कोणाकडूनही कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवू नका. कोण कुठल्याही गोष्टी कोणाकडूनच कुठल्याही गोष्टीची तुम्ही अपेक्षा ठेवू नका. कारण काय आहे की अपेक्षा जर तुमच्या तुमच्या अपेक्षेनुसार जर झालं नाही तर तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होतो. आणि म्हणून अपेक्षारहित तुम्ही आता जीवन जगा. आपण पाळतो आणि काय होते की आपण अपेक्षा समोरच्याकडून ठेवतो आणि त्यांनी जर त्या पाळल्या नाही तर आपण काय होते की नातं स संपुष्टात येते किंवा नातं संपतं. आणि म्हणून आपण कोणाकडूनही अपेक्षा ठेवायच्या नाही. तर काय होते की आता तुम्ही तुमचं जीवन स्वतःच्या विचाराने, तुमच्या हिशोबाने तुम्ही आयुष्य तुमचं जगू शकता, कुठल्याही अटीशिवाय, कुठल्याही शर्तीशिवाय, बिना कोणाच्या मदतीशिवाय, गरजेशिवाय तुम्ही तुमचं आयुष्य जगू शकता. स्वातंत्र्याची अनुभूती घ्या. तुमचं आता आजपर्यंतचं आयुष्य आणि आता ह्यानंतरचं आयुष्य तुम्ही स्वातंत्र्यपूर्ण जगा, स्वातंत्र्याची अनुभूती घ्या, कुठलंही बंधन न पाळू नका. त्यामुळे काय होईल की तुमच्या आयुष्यात मात्र वाढच होईल. आणि म्हणून कुठलंही नातं बोज बनून तुम्ही ते सांभाळत बसू नका. बोज बनलेलं नातं खूप त्रासदायक असतं आणि ते बदलण्याची वेळ आता आलेली आहे. आता हे नातं, जे नातं तुमच्यासाठी बोज बनलेलं आहे ते नातं बदलण्याची आता वेळ आलेली आहे. आणि म्हणून बिलकुल कोणावरही डिपेंडन्स तुम्ही राहू नका, राहायचंच नाही, कोणावरही अवलंबून राहायचं नाही. जे तुमच्यासोबत आहे त्याच्यासोबत तुम्ही राहा आणि जे जे तुमच्यासोबत नाहीत त्यांच्यासोबत मात्र तुम्ही राहू नका. आत्मनिर्भरता फक्त शारीरिकच नाही तर मानसिकही आहे. मानसिकदृष्ट्या आत्मनिर्भरता ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही स्वतःला विश्वास द्या, तुम्ही स्वतःला विश्वास द्यायला हवा की तुम्ही एकटेही आनंदी राहू शकता. तुम्ही स्वतःला, तुमच्या मनाला विश्वास द्या की तुम्ही एकटे जरी असला तरी तुम्ही एकटेसुद्धा आनंदाने जगू शकता. हा विश्वास तुम्ही स्वतःला द्या. आणि काय होतं की तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःवर प्रेम केलं तर कोणावरही अवलंबून राहायची गरज नाही. आणि जेव्हा तुम्ही तुमचा एकटेपणाला स्वीकारता ना, तेव्हाच तुमच्यात आत्मनिर्भरता, तुम्ही आत्मनिर्भर तुम्ही बनू शकता. वयाच्या सिक्स्टी प्लस वर्षानंतर तुम्ही जीवनात सगळ्यात सुंदर गोष्ट कोणती असेल तर ती आहे की आता तुम्हाला कोणालाही सिद्ध करून दाखवायचं नाही की मी असा आहे, मी तसा आहे, मा माझ्या माझ्यात एवढं सामर्थ्य आहे, मी ते करू शकतो. कुठलीच गरज नाही, काहीच करायचं नाही, कोणालाही सिद्ध करून दाखवायचं नाही. तुम्ही जसे आहात, तुम्हाला ज्यात आनंद मिळतो, ज्या गोष्टी तुम्हाला करायला आवडते त्या गोष्टी तुम्ही करा. ज्या जसं तुम्हाला जगायला आवडते तर त्या पद्धतीने जगा. तुम्ही किती सक्षम आहात हे कोणालाही सांगायची गरज नाही. तुम्ही काय करू शकता, आता हा तुमचा वेळ आहे स्वतःसाठी जगण्याचा, स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्याचा आणि प्रत्येक दिवशी आपल्याला नवीन जीवनाला उत्कृष्ट बनवण्याचा तुमचा आता हा वेळ आहे. जेव्हा तुम्ही सिक्स्टी प्लस नंतर स्वतःवर प्रेम करायला लागता ना, तेव्हा कोणता कोणतीच कठीण परिस्थिती तुम्हाला तोडू शकत नाही. या वयात तुम्ही जर तुम्ही असा विचार करत असाल की मला कोणाचीही गरज नाही, हे जर तुमच्या मनाने ठाम केलं तर या वयात तुम्हाला कोणीही आता तोडू शकत नाही. तुमच्या जीवनात नवीन अध्यायाला आता सुरुवात झालेली आहे आणि आत्मनिर्भरता आता आत्मनिर्भरता तुमच्यात आलेली आहे. आनंदी आणि शांतीचा अध्याय आता नवीन सुरू झालेला आहे. आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःसाठी जगता ना तेव्हा कोणतीच तुम्हाला कोणीही तुम्हाला एकटे आहात किंवा एकटे पाडेल, तुम्हाला एकटं पाडेल किंवा तुम्हाला एकटं आहे असं दाखवेल, अशा गोष्टीचा तुमच्यावर काही परिणाम होत नाही आणि समोरचा सुद्धा त्या भावनेने तुमच्याकडे पाहू शकत नाही, कारण तुमच्यात एवढा आत्मविश्वास आहे, तुम्ही एवढे आत्मनिर्भर आहात, तुम्ही स्वतः खुश आहात, आनंदी आहात आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे कुठल्याही गोष्टीचा तुमच्यावर परिणाम होत नाही. तर धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या नवीन आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.